ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागरमध्ये कृषी पथदीपची वीज थकबाकी 76 लाखावर, घरगुती 12 लाख तर पाणीपुरवठा 5 लाख, एकूण थकबाकी 1 कोटी. गुहागर तालुक्यातील वीज बिल थकबाकी 1 कोटी असल्याचं आकडेवारीवरून दिसून येत आहे. यामध्ये सर्वाधिक कृषी विभाग 40 लाख, पथदीप 36 लाख असून त्या खालोखाल घरगुती 12 लाख, पाणीपुरवठा 5 लाख तर व्यावसायिक 4 लाख इतकी थकबाकी असून मार्च अखेर झिरो उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांची कसरत सुरू असून वसुलीसाठी ते मैदानात उतरले आहेत. या निमित्ताने शृंगारतळी परिसरात जनजागृती फेरी काढून ग्राहकांना वीज बिल भरण्याचं आवाहन चिपळूणचे विभागीय वित्त व लेखा अधिकारी अशोक मोहिते यांनी केलं आहे.
थकबाकी उद्दिष्ट मार्च 2024 करिता 100% पूर्ण करण्यासाठी तसेच घरगुती, व्यापारी व औद्योगिक थकबाकी निरंक करण्यासाठी अशोक मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली गुहागर उपविभागातर्फे तालुक्याचे मध्यवर्ती बाजारपेठ शृंगारतळी येथे शाखा कार्यालय शृंगारतळी ते निळकंठेश्वर मंदिर बाजारपेठ भाग अशी जनजागृती फेरी काढण्यात आली. सदर फेरीमध्ये व्यापारी, ग्रामस्थ यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शवला. रॅलीत गुहागर उपविभागीय अधिकारी सुनील सूद, शाखा अभियंता मंदार शिंदे, बसवराज कलशेट्टी, सुजय निकम, रोहित दाबेराव, अल्विन फर्नांडिस, बिलिंग कर्मचारी रोहित आखाडे, शिल्पा साळवी, सर्व उपविभागीय कर्मचारी आणि जनमित्र तसेच अमर मोहिते, विनोद जानवळकर, नारायण दुदम, मनोज नायर, रज्जब घारे आदी उपस्थित होते. प्रत्येक महिन्याला वीज बिल भरण्यासाठी महावितरणकडून जोरदार मोहीम उघडली जाते. ऑनलाईन वीज बिल भरण्याची सुविधाही आता महावितरणने सुरू केली आहे. मात्र वीज ग्राहक संख्येच्या तुलनेने ऑनलाईन वीज बिल भरण्यास ग्राहकांकडून फारसा प्रतिसाद मिळत नाही. कित्येक ग्राहकांचे 2-2, 3-3 महिन्यांची बिले थकलेली असतात. अशावेळी महावितरण अधिकारी कर्मचारी यांनी आपल्या भागातील म्हणजे वीज मंडळ कार्यालयाच्या क्षेत्रातील ग्राहकांच्या घरोघरी जाऊन वीज बिल भरण्याचा आग्रह केला जातो, अन्यथा वीज जोडणी तोडण्याची भीती घातली जाते. नाईलाजास्तव घरी आलेले अधिकारी कर्मचाऱ्यांना बिले भरण्यासाठी ग्राहकांना सहकार्य करावं लागतं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.